जिल्ह्यातील राहुरी न्यायालयामध्ये काम करणारे आढाव हे जे वकील कुटुंब होतं, त्यांचं पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काही आरोपींनी अपहरण करून त्यांचा खून केला आणि त्यांना अमानुषपणे छळ सुद्धा केला. या घटनेचा तपास शासनानं सी I डीकडे दिलेला आहे. मात्र आरोपी हे हॅबिच्युअल आहे, गुन्हेगार स्वरूपाचे आहेत. त्यांच्याविरुद्ध अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्या कारणानं या गुन्ह्याचा तपास एस I डीकडे देण्यात यावा, यासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी. तसंच अहमदनगर येथे फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना करण्यात यावी आणि वकिलांना संरक्षण म्हणून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करण्यात यावा. यासाठी राज्यभरातील वकिलांनी एकोणतीस तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिनांक तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय वकील संघाने घेतलेला आहे. तसंच येत्या दोन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना भेटून ही मागणी आम्ही करणार आहोत. तसंच आझाद मैदानही वकील संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. चार मागण्या आहेत, त्या चार मागण्याच्या संबंधाने वकील संघाच्या वतीनं आपल्या विभागाचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री कोळेकर साहेब यांना मागण्याचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे.
बहिष्कार आहे आणि काय प्रमुख मागणी आहे?
आमच्या तीन तारखेपर्यंत अ, कामकाजावर बहिष्कार आहे. दोन तारखेला Mumbai येथील आझाद मैदानावर अ, वकिलांचा मोर्चा आहे. ही ब- आमचे आढाव कुटुंब जे आहे वकील राहुरी येथील, ते दिवाणी स्वरूपात काम करत होते आणि त्यांच्यावर प्लॅनपूर्वक अतिशय क्रूररित्या हल्ला करून ते दोघांचाही अ, जीवाला अ, हे झालेलं आहे, त्यांचे अ, मृत्यू झालेला आहे, त्यास खून झालेला आहे. आणि तसंच या घटनेची संपूर्ण नगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, नगर जिल्ह्यातील तर सर्वच बा अ, वकील संघटना ज्या आहेत या साखळी उपोषणावर आहे. तीन तारखेपर्यंत सगळ्यांनीच कामकाज बंद ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे सदर घटनेची एस I T मार्फत काल शासनाने आदेश पारून सी I डीकडे दिलेली होती, परंतु सी I D चौकशी जी आहे तर सी I D ही पोलिसांचीच साईड ब्रँच आहे आणि दो गेल्या दोन दिवस आम्ही बघतोय की पोलीस यंत्रणा जी आहे त्या आरोपींना अं, घाबरती. त्याच्यासाठी या प्रकरणाची चौकशी एस I टीकडून व्हावी, योग्य ते पद्धतीने चांगल्यातले चांगला सरकारी वकील देऊन ज्याचे जे आरोपीचा मोबाईल आहे त्याचे सी डी आर जप्त करून आणि सी डी आर जप्त करून नेमकं याच्यामागं काय प्लॅन आहे, कारण काय हा गुन्हा काय एक पोलिसांनी दुसऱ्या दिशेने फिरवल्यासारखा वाटतोय. कारण की खंडणीसाठी जर म्हटलं तर त्या महिला वकील ज्या भगिनी वकील होत्या त्यांच्या अंगावर आणि त्यांचे पती जे होते आढाव वकील त्यांच्या अंगावर चार पाच लाखाचा सोन्याचा मुद्देमाल जवळपास होता. त्यांनी विहिरीत ढकलून देताना शंभर किलोचे दगड दोघांना बांधलेले आहेत. अशा प्रकरणात जर चा गेले चार पाच दिवस कोणताही चौकशीचा आणि स्वतःहून तीन आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास संपवल्यासारखा वाटतोय. एक आरोपीवर आत्ते आरोपी नंबर एक वर बारा गुन्हे आहेत. यापूर्वी दोन मर्डरचे होते संगमनेर कोर्टात जा त्याच्या विरुद्ध आणि बारा सराईत दरोड्याचे वगैरे गुन्हे आहेत.
सर, याच्यामध्ये पोलिसांमार्फत जी योग्य चौकशी व्हायला पाहिजे ती होत नाहीये आणि ज्या जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये खंडणीसाठी वगैरे आहे हे जे बनाव केलेला आहे तर त्या महिलेच्या अंगावर तेवढं सोनं होतं, मग खंडणी मागण्यासाठी खून का, हा एक प्रश्न उद्भवतो. आणि जर सोनं असताना खंडणी मागण्यासाठी जीव घेतला जातो तर मा आमचं असं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, जर खंडणीसाठी हा गुन्हा असेल, खंडणीसाठी मागणं असेल तर हे चुकीचं आहे, बनाव आहे. याची योग्य चौकशी होऊन योग्य ती माहिती जी खरी आहे आणि जी जगासमोर येणं गरजेचं आहे त्यासाठी एस आय टी मार्फत चौकशी होऊन ती त्या यंत्रणेद्वारे योग्य चौकशी होऊन योग्य तो न्याय त्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे. आणि पुन्हा वकिलांवर हल्ला करताना आरोपींनी चार वेळा विचार केला पाहिजे की ही गोष्ट म्हणजे त्यांना ती मनोमन जाणवली पाहिजे. आज एकाला जर शिक्षा झाली तर उद्या दहा जणांना फरक पडेल आणि त्याचा भविष्यात वकिलांना जीव वाचण्याचा प्र उपयोग होईल.
तीन तारखेला फडणवीसांबरोबर चर्चा सुद्धा आहे वकिलांच्या शिष्टमंडळाची. त्यात जर कायदा लागू नाही झाला तर पुढची भूमिका काय राहील?
बेमुदत उपोषण, बेमुदत उपोषण
आम्ही वकिलांमार्फत नगर अहमदनगर जिल्हा तसेच आपल्या महाराष्ट्र बार काउन्सिलतर्फे बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि त्या संबंधाने योग्य ते पावले उचलून ते बिल कसं मंजूर होईल याची काळजी आम्ही लवकरात लवकर घेऊ.
महाराष्ट्र बेमुदत उपोषण.